नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मी तर खूपच मजेत आहे. खूप पिवळी दिसतेय का मी? थांबा एक मिनिट. बेटर आहे. वा वा, आज तर काय धमाल, खूप खूप खुश आहे. अम, सकाळपासूनच एका गोष्टीची खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे. जरा माझी आज आज मी तुमच्याबरोबर पूर्ण वेळ स्क्रीन शेअर करूनच गप्पा मारीन. स्क्रीन शेअर का करते हे तुम्हाला लगेच कळेलच. कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणायला लागलेत लोक. थांबा थांबा, अजून घडलेलं नाहीये काही. अ, थांबा थांबा, एक सेकंड, स्क्रीन शेअर करते मी. अम, ठीक गेलं. ओके, तुम्हाला स्क्रीन दिसतेय का बघा बरं. मी थोडस एक सेकंड. ओके, स्क्रीन दिसतेय माझ्या मते आता. झालं का सुरू आहे? हम्म, ठीक आहे. नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे ब्याण्णव subscribers आता झालेले आहेत. अ, ही जी हा जो काही आनंदाचा क्षण आहे तुमच्या सगळ्यांबरोबर साजरा करावा असा वाटला, कारण मी पहिल्या व्हिडिओपासून हे म्हणलेलं आहे की हा चॅनल माझा नाही, आपला आहे. सो जेव्हा अरे यार हे यांचं सुरू झालं यार परत. ऐका ना, तुम्ही असं प्लीज चिटिंग ना, चिटिंग तुम्ही करणार असाल तर मग मला स्क्रीन शेअरिंग करणं बंद करायला लागेल ना. अजिबात. अरे च्या, ऐका ना, आपल्याला आकडा पुढे न्यायचा आहे, अलीकडे अलीकडे नाही आणायचा आहे आपल्याला. आज माझ्या नवऱ्याचाही वाढदिवस आहे, आम्हाला आठ वाजता निघायचंय आणि सेलिब्रेट छोटस करणार आहोत. तर आठ म्हणजे आपल्याला लगेच एक पुढच्या एक दोन ते तीन मिनिटात celebration. थांबा जरा, मी थांबवते स्क्रीन शेअरिंग करणं, असं नका हो करू प्लीज.
छान मजा आली पाहिजे ना. <laughs> अम, ठीक आहे. सो पटकन सांगते, आपल्या चॅनलवरती आज सकाळी नऊ लाख नव्याण्णव हजार जेव्हा सबस्क्रायबर झाले तेव्हा मला असं झालं होतं की वाव, खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे. <laughs> आणि माझं तुम्ही बीपी कमी जास्ती करताय माहितीये का, असो. सो आज जेव्हा सकाळी नऊ लाख नव्याण्णव हजार सबस्क्रायबर झाले तेव्हा खूप खूप मजा वाटली की अरे वा, आजच्या आज जे एक ठरवलं होतं, म्हणजे जेव्हा तुम्हाला सांगू का साधारण नऊ लाख नव्वद हजारच्या आसपास जेव्हा सबस्क्रायबर झाले होते तेव्हा एक मनाला मनात ठरवलं होतं की मे बी असं एक ट्राय करता येईल की अठ्ठावीस एप्रिल हा शुभ मुहूर्त गाठून आपल्या चॅनलचे एक मिलियन सबस्क्रायबर्स तेव्हाच करता येतील का, असा एक प्रयत्न होता. आता ह्याचा रेलेव्हन्स काय, ह्याचा काही रेफरन्स आहे का, तर नक्की आहे. चॅनल बघा म्हणजे किती छान छान गोष्टी घडल्यात बघा आपल्या चॅनल बद्दल. चॅनल सुरू कधी केला माहितीये? मी कॉमेंट्स चेक करते, कोणाला आठवते का? एक्झॅक्ट चॅनलचा आपला जो ट्रेलर आला होता, पहिला ट्रेलर जो आला होता त्याच्यात मी असं काहीतरी म्हणलेले पैशाबद्दल की म्हणलं तर एक कागद पण केवढा त्याचं मोल, जमा आणि खर्चाचा साधू समतोल, वाटत असेल अवघड आपण सोपं करत जाऊ आणि हे Finance वगैरे आता आपल्या भाषेत शिकून घेऊ. असं ते एक छान ट्रेलर होतं, छोटंसं ट्रेलर होतं. आणि ते ट्रेलर जेव्हा आम्ही रिलीज केलं तो दिवस काय होता, ती तारीख काय होती, हे जर कोणाला आठवत असेल तर प्लीज पटकन कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा, वाचायला आवडेल. चेक करते मी तुमच्या कॉमेंट्स. कोणाला, क्या बात है, अश्विननी बरोबर सांगितलेलं आहे. एक मे, नाही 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 थोडी वर्ष चुकलं, वर्ष चुकलं, एक मे दोन हजार बावीस आहे. ओके, एक मे दोन हजार बावीस ला हे पहिल्यांदा सांगितलं होतं की येस आपला चॅनल आहे आणि आपण छान चॅनल बद्दल काय काय शिकणार आहोत हे सगळं मी सांगितलं होतं तेव्हा. आणि तिकडनं जी जर्नी सुरू झाली, सो पहिला एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन हा एक खूप चांगला दिवस होता जेव्हा आपण आपला चॅनल सुरू केला. त्याच्यानंतर एक ऑगस्ट माझ्या आईचा वाढदिवस, जेव्हा आपल्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर झाले. तुम्हाला जर माहिती असेल तर युट्यूब सिल्वर प्ले बटन पाठवतं आणि हे सिल्वर प्ले बटन, हा मी एक ऑगस्ट म्हणले का, जरा भावनाच्या भरात जरासं चुकलं, सहा ऑगस्टला आईचा वाढदिवस असतो. ते काय इथं माझ्या समोर चॅनल अनालिटिक्स दिसत आहेत ना, त्याच्या माझं तिकडेही लक्ष जातंय स्क्रीन शेअर करण्यासाठी. सो सहा ऑगस्टला एक लाख सबस्क्रायबर झाले. आणि अठ्ठावीस एप्रिलला एक मिलियन होतील का ह्याचं सगळं लक्ष माझं लागलेलं आहे. आणि जर तुम्हाला आता दिसत असेल तर आता असा आकडा दिसतो आहे की नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आता मला तो मॅजिक आकडा बघायचा आहे, नऊ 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 नऊ. क्या बात आहे, मजा येईल. अं, खूप उत्सुकतेने वाट बघतीये आणि तुम्ही सगळेही हे असंच करतायत बघ, तुम्ही चिटिंग करू ना अरे काय यार, मग मी स्क्रीन शेअर कशी करू तुमच्या बरोबर सगळ्यांबरोबर? असं नका करू, त्रास का द्यायचा तुम्हाला मला? आपला चॅनल आहे, आपल्या चॅनलने पटकन एक मिलियन गाठलं पाहिजे का आपली उतरती कळा लागली पाहिजे? हम्म हा अक्षय पण हसतोय बघा मागणं की बघ कसे त्रास देतात तुला. म्हणजे मला इतके दिवस वाटायचं की फक्त तू एकटाच त्रास देतो, <laughs> पण तुम्ही सामूहिक सगळे मिळून त्रास देताय मला आता. ए मी स्क्रीन शेअरिंग थांबवते बरं, चला ह्याला काय अर्थच नाही राव, काय राव. हम्म हो हो होतील, डोंट वरी, मला मान्य आहे सगळं. रिटेस्टिंग <laughs> मनोज म्हणतोय रिटेस्टिंग चालू आहे. एकदा तुमचं ब्रेकआउट झालं होतं खरं, आपण टेक्निकल अनालिसिस मध्ये म्हणतो तसं एक you know जे काय एक झोन असतो, साईडवेज जातो चॅनल की चालू आहे चालू आहे चालू आहे, मग एकदम ब्रेकआउट येतं आणि ब्रेकआउट करून परत तिकडे ते रिटेस्ट झोन मध्ये येतं. ते मे बी आता रिटेस्ट झोन मध्ये येतं. पण आज एनिवे, सो मी म्हटलं असं एक गोष्ट जर सांगायची होती की एक मे दोन हजार बावीस ला आपला चॅनल सुरू झाला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी. सहा ऑगस्ट दोन हजार बावीस लाच आपल्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर झाले, सिल्वर प्ले बटन मिळालं. अमेरिकेतनं हे शिप होतं, असंच गोल्डन प्ले बटन सुद्धा आता अमेरिकेतनं शिप होईल आणि ते तुम्हा सगळ्यांबरोबर शेअर करायला खूप खूप आवडेल. एक खूप महत्वाचं अजून आपलं जे काल डिस्कशन झालं होतं, ज्याच्यात एक मिलियन नंतर तुम्हाला सगळ्यांना काय काय चॅनल वरती मिळणार आहे हे सगळं मी कालच्या स्ट्रीम मध्ये सांगितलंय. सो कालची स्ट्रीम जर बघितली नसेल कोणी तर नक्की बघा. एक मिलियन नंतर मी तीन चार गोष्टी प्रॉमिस केलेल्या आहेत, तीन गोष्टी प्रामुख्याने प्रॉमिस केलेल्या आहेत. एक म्हणजे दहा सेमिनार्स पुढच्या एका वर्षात मी लाईव्ह घेणार आहे, महाराष्ट्रभर फिरून घेणार आहे. अगदी पुणे म्हणा, मुंबई म्हणा, सांगली, सोलापूर, सातारा, नाशिक, नागपूर, जिकडे जिकडे पॉसिबल होईल तिकडे दहा ठिकाणी मी घेऊन पटकन आ एक मिनिट एक मिनिट एक मिलियन ये मला दिसलेलं आहे. I am not sure तुम्हाला दिसलं का नाही. मी स्क्रीन शेअर केले ते बघा, एक मिलियन ये वा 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 वा.
सो मला दिसत होतं. आता आता तुम्हाला टाइमपास म्हणून काय करायचंय करा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, असं म्हणजे असं सप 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 आता मीटर वाढतच चाललेलं आहे. सगळ्यांचं मनापासनं खूप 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 अभिनंदन. येऊन जाऊ देत कॉमेंट सेक्शन मध्ये अभिनंदन अभिनंदन. सगळ्यांनी एकमेकांचं अभिनंदन करा. आपण सगळ्यांनी या या एका घडीचा खूप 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 आपण इंतजार केला होता, खूप वाट बघितली होती. आणि वा क्या बात आहे, किती छान वाटतंय. मॅजिक फिगर, मॅजिक फिगर असं म्हणजे आता आता ह्याला काय म्हणायचं माहितीये का, असा ब्रेकआउट झाला, रिटेस्ट झालं आणि आता बाउन्स होतंय. <laughs> हे हे टेक्निकल अनालिसिसची मज्जा आहे. आणि वा, एक लगेचच तुम्हाला सगळ्यांना सांगून टाकते, खूप भारी वाटतंय, अप्रतिम वाटतंय. मगाशी मी सांगत होते तसं एक मिलियन आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. आता जरा स्क्रीन शेअरिंग बंद केलं तरी चालेल. एक मिलियनचा आकडा सगळ्यांना बघायला मिळाला. वा वा वा, मलाही खूप छान वाटलं. आणि इथं काय फोन सुरू झाले का काय लगेच, ठीक आहे. बट मी मगाशी म्हणत होते तसं तीन गोष्टी प्रॉमिस केलेल्या आहेत, पटपट सांगते अगदी. एक म्हणजे दहा सेमिनार्स घेणार आहे, महाराष्ट्रभर घेणार आहे. दुसरं म्हणजे आपलं काल डिस्कशन झालं होतं की पॉडकास्ट सुरू करणार आहे आपण, महिन्यातनं एक पॉडकास्ट तरी ट्राय करूयात, जिकडे वेगळ्या वेगळ्या Finance च्या क्षेत्रातले जे कोण तज्ज्ञ आहेत किंवा आपण म्हणलो तसं बिझनेसमन आहेत, बिझनेस वुमेन आहेत, उद्योजक बेसिकली, त्या सगळ्यांना सुद्धा आपण इन्व्हॉल्व्ह करणार आहोत. आणि प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप जी आहे ती पण आपण लवकरच चॅनलवर सुरू करूयात. सो खूप धमाल येणार आहे, खूप काय काय गोष्टी लाईन अप आहेत. भरपूर जणांनी कॉंग्रॅच्युलेशन सांगितलेत, मी फटाफट नावं पण घ्यायचा प्रयत्न करते. अं, सपना विचारते, तुमचा वाढदिवस कधी असतो ताई? माझा वाढदिवस असतो सव्वीस जूनला. ओके, पण तोपर्यंत काही असं म्हणजे दोन मिलियन वगैरे अवघड आहे, सो आपण नुसताच साजरा करूया, मिलियनची वगैरे काही अपेक्षा नको ठेवायला. ओके, वा, अक्षय अक्षय सरांना तर फारच आज वाढदिवसाच्या शुभेच्छा मिळत आहेत. सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy बर्थडे अक्षय साहेब. सर जरा येणार आहे का तुम्ही लाईव्ह पण? या की इकडे, आपण वन मिलियन साठी एक खास सरांची एंट्री घेऊया चॅनल वरती. फक्त आता इथं गंमत अशी की खुर्ची एकच आहे, सो बस की चल बस ये का बसायचंय?
नाही नाही इथे बसतो
नाही नाही इथे बसतोय. ओके, सो हा okay.
थोडस. Okay,
So अक्षय, तुला काही तुला काही बोलायचंय का?
yes, so thanks a lot. आणि uh, असं चांगले व्हिडिओ आम्ही बनवत राहू आणि Share Market बद्दल आता आम्ही सांगणारच आहोत.
येस.
So thank you so much.
अक्षय किती अक्षय किती नेक्स्ट लेवल अबोल आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. <laughs> त्याला असं कॅमेरा म्हणलं की तो म्हणतो प्लीज मला कॅमेराच्या समोर नको बोलत जाऊ. पण आज आपलं अहोभाग्य आहे की अक्षय सर आपल्या चॅनलवरती समोर आलेले आहेत. काल बाय the way एक रिक्वेस्ट आलेली आहे की तुझं इंटरव्ह्यू मी घेतला पाहिजे असं, तर काय देणार ना सर इंटरव्ह्यू?
Yes, नक्की.
नक्की देणार. <laughs> तो खूप कॉन्शियस होतो कॅमेराच्या समोर आला की, तो कॅमेराच्या मागे एकदम भक्कम सपोर्ट आहे त्याचा.
पण आज तुम्हाला आठवत असेल तर मी म्हणलं होतं की ह्याच्या बर्थडेच्या दिवशी आपण स्पेशल करूयात. सो बाकी मला काही गिफ्ट द्यायला नको, म्हणजे की हे एक मिलियन हेच तुझं गिफ्ट आहे असं त्यांनी कबूल केलेलं आहे.
Thank you.
Thank you. Okay, nice. वा, thank you Akshay.
So असंच सपोर्ट करत राहा आणि शिकत राहा.
वा वा, काय कुपन कोड तूच सांगून टाक मग आता. आपली जी वेबसाईट आहे रचना, सांग सांग.
सो आपली जी वेबसाईट आहे त्याच्या एक मिलियन सबस्क्रायबर झाल्याबद्दल आमच्या कोर्सेसवर एक कुपन कोड आम्ही द्यायचं ठरवलंय आणि तो कुपन कोड वन एम असा असेल आणि तुम्हाला कोर्सेसवर टेन पर्सेंट डिस्काउंट मिळेल. सो जास्तीत जास्त नॉलेजमध्ये गुंतवणूक करा, ते नक्की चांगले रिटर्न्स तुम्हाला देतील.
वा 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 वा. आज इनफॅक्ट आज अक्षयने मला एक अमिताभ बच्चनचं रील पाठवलं होतं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की यश, सफलता आपल्या तीन गोष्टींनी मिळू शकते. एक म्हणजे बाय लक. बाय लक मिळाली तर आपल्याला माहित नसतं की कधी मिळेल कधी नाही मिळणार, वाटही खूप बघायला लागू शकते. दुसरी सफलता जी असते ती वेगळ्या मार्गाने, म्हणजे तुम्हाला कळायला असेल मला काय म्हणायचंय, तिरक्या मार्गाने जाऊन सुद्धा काही जण यशस्वी होऊ शकतात. पण मग तिरक्या मार्गाने जर तुम्ही गेला असाल तर ते यश किती टिकेल हे आपल्याला सांगता येत नाही. शॉर्ट लिव्ड असू शकतं, टिकतं आणि लगेच निघून जातं. पण जर तुम्हाला यश ज्ञानाच्या मार्गाने मिळालं असेल तर ते यश तुम्हाला नक्की मिळतं आणि ते लॉंग लिव्ड असतं, भरपूर टिकतं. सो म्हणून अक्षयने जे मगाशी शब्द जो वापरला किंवा वाक्य जे वापरलं होतं की ज्ञानात गुंतवणूक करा, तर नक्कीच अजिबात विसरू नका आपल्या वेबसाईटला भेट द्यायला, Rachana Ranade डॉट कॉम आणि Rachana Ranade डॉट इन ला भेट द्यायला. वन एम हा कुपन कोड केलेला आहे. आपण जनरली कोर्सेस वरती जास्ती डिस्काउंट देत नाही, कारण ऑलरेडी मराठी माणसासाठी आपण कोर्सेस कमी प्राइस वरच ठेवलेले आहेत. सो त्याचा म्हणजे आपण इंग्लिशचे जर तुम्ही कोर्सेस बघितले तर ते सोळा तासांचे वगैरे आहेत. मराठीचे कोर्सेस आपण अजून थोडे छोटे केलेले आहेत आणि जे रेलिव्हंट जास्ती आहे ते घेतलेले आणि प्राइस पण आपण त्या हिशोबाने कमी केलेली आहे. सो ऑलरेडी कमी प्राइस असल्यामुळे खूप डिस्काउंट्स असतात, बट आज यजमानांचा वाढदिवस असल्यामुळे <laughs> एक एक्स्ट्रा कुपन कोड आहे, सो तो पटकन अवेल करा. आणि अजून एक खूप छान व्हिडिओ चॅनलवर ताबडतोब रिलीज होणार आहे. आपली लाईव्ह स्ट्रीम संपल्या संपल्या रिलीज करतोय आणि त्याच्यात मी एक मिलियन subscribers जे काय गाठायचा प्रयत्न म्हणजे जो झाला, पूजाजी लिंक असं ऑलरेडी आलेला आहे, पेस्ट करा बायोमध्ये. <laughs> सो एक मिलियनला पोहोचण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्याच्या मागचं सिक्रेट काय आहे हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आत्ताचा ही आपली लाईव्ह स्ट्रीम संपल्या संपल्या जो व्हिडिओ तुम्हाला रिलीज होईल चॅनलवरती तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. त्याच्यात खूप काही छान गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही यश यशाचं शिखर गाठण्याचा प्रयत्न तरी कसा करू शकता हे सांगितलेलं आहे. सो व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि काय अजून धन्यवाद एवढंच म्हणायचंय.
That's it.
आता तो म्हणतो मला भूक लागलेली आहे.
सो आता निघतो. खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करून. उद्या ऑफिसच्या टीम बरोबर पण सेलिब्रेट करीन आणि जे सेलिब्रेट करू त्याचा एक छोटा युट्यूब शॉर्ट पण टाकूयात. क्या बात आहे. जावेदजी म्हणतायत दोन मिलियन पण होतील subscribers, you can do it. ते आपण सगळे मिळून नक्की करू शकतो. तुमच्या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी जो एक माझ्यावर विश्वास दाखवला आहे की हो चॅनल मधनं आम्हाला नक्की शिकायला मिळेल, तो विश्वास मी तुमच्या विश्वासाला खरा ठरायचा शंभर टक्के प्रयत्न करीन आणि असंच भरपूर प्रेम आणि आशीर्वाद आपल्या चॅनलवर येत राहू देत. धन्यवाद परत एकदा सगळ्यांनी वेळात वेळ काढून लाईव्ह स्ट्रीम अटेंड केली. अक्षय, तुला खूप जण शुभेच्छा देत आहेत.
Yes, thank you so much.
Yes, so thank you, thank you सगळ्यांना. भेटू सर असंच परत एखाद्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. खूप छान वाटलं तुमच्याबरोबर हा आनंद साजरा करून, कारण सुख जेवढं आपण सगळ्यांबरोबर साजरं साजरी करतो ते अजून सुख वाढत जातं असं म्हणतात. सो खूप खूप छान वाटलं. तोपर्यंत नमस्कार.